हिंदू हिंदुस्थान एकमेव हिंदू धर्मरक्षक महानेता श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? माझे Shrikant Shinde साहेब, तुम आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. आवाज आवाज एकदम दणदणीत. छत्रपती शिवाजी महाराज की. वा, लोहारा तालुक्या तालुक्याचा आवाज उमरग्यापर्यंत पोचलेला आहे. छोटा जरी तालुका असला तरी आवाज खूप मोठा आहे. आज या उमरगा लोहारा विधानसभेचे आपले सर्वांचे लाडके आमदार आणि उमेदवार ज्ञानराजजी चौगुले यांच्या प्रचारार्थ आपण सगळे लोक उपस्थित आहात. आमचे लोकसभेतील सहकारी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मधले रवी गायकवाडजी, ज्यांना आत्ताही त्यांची कमी जी आहे ती आम्हाला लोकसभेमध्ये भासवते. त्याचबरोबर बापूरावजी पाटील साहेब, शरणजी पाटील, सुधीर पाटीलजी, अभय भैया चालुक्य, जितेंद्रजी शिंदे, किरणजी गायकवाड, हरीशजी डावरे, युवा सेनेचा आवाज जोरात आहे वाटतं. हरीशजी, शिवसेनेचा आता पुढे गेलेली आहे युवा सेना आता.
हरीशजी डावरे, मोहनजी पुनरे, जगन्नाथजी पाटील, शिवशंकर हतरगेजी, सुनीलजी साळुंके, दिगंबरजी कांबळे, अबुल साहेब काद कादरीजी, माधव पवार, सुरेशजी वाघ, हाजीबाबा शेख आणि व्यासपीठावरील उपस्थित सर्वच मान्यवर, समोर बसलेले सर्व शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, लहू संघटनेचे असतील, आर पी आयचे असतील, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या आणि या मतदारसंघातील सर्वच नागरिक आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष सुरेशदाजी बिराजदार साहेब यांचं नाव आवर्जून इथे मी घेतो. सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. आणि आज पहिल्यांदाच या उमरग्यामध्ये आपल्या प्रचारार्थ येण्याची संधी मला मिळते. वरून जेव्हा हेलिकॉप्टरनी पाहिलं तर वाटलं हे काय कुठल्या एका सभा जी आहे ती कुठल्या गावात आहे का, पण खाली आल्यानंतर जसं मी म्हणालो, तालुका जरी छोटा असला तरी आवाज जो आहे तो मोठा आहे. आणि इतके लोक या सभेला उपस्थित झालेत. चौगुले साहेब, मला वाटतं या सभेवरून तुम्हाला कळलं असेल की येणाऱ्या तेवीस तारखेला जो आहे हा काय निकाल जो आहे तो लागणार आहे. आज ज्ञानराज चौगुले चौकार मारायचा, चौकार. मला वाटतं या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री परवा आले होते तेव्हा काय म्हणाले, तेव्हा म्हणाले की ज्ञानराज चौगुलेजी माझ्या टीम मधला ओपनिंग बॅट्समॅन आहे, जो आल्या आल्या थांबत नाही, डायरेक्ट चौकार आणि षटकार. आणि चौगुले साहेब जे आहेत हे फक्त शिवसेनेचे आमदार नाही, हे माननीय मुख्यमंत्री महोदयांचे एकदम जवळचे निकटवर्तीय असा घरचा सदस्य, परिवारातील सदस्य हा ज्ञानराज चौगुले जी आहेत. मी जेव्हा जेव्हा पाहिलं, जेव्हा जेव्हा अनुभवलं, तसं मला कळलं की ज्ञानराज चौगुलेंवरती जे आहे जीव साहेबांचा हा बाकी लोकांपेक्षा विशिष्ट जो आहे.
कारण की हे जे सगळे पहिलं त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं तुम्हाला. या गेल्या सव्वा दोन वर्षांमध्ये सव्वा दोन वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्ञानराजजी काम करताय. ते देखील आता तीन टर्मचे आमदार झालेत. पंधरा वर्ष त्यांची कारकीर्द जी आहे या उमरगामध्ये, या विधानसभेमध्ये राहिलेली आहे. चांगलं काम त्यांच्या माध्यमाने झालेलं आहे. पण मला वाटतं गेल्या सव्वा दोन वर्षांमध्ये जे अनेक वर्ष, इतके वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून होता तेव्हा तुम्हाला मिळालेला निधी आणि आता सव्वा दोन वर्षांमध्ये मिळालेला निधी, मला वाटतं जमीन आसमानचा फरक जो आहे हा त्याच्यामध्ये असेल. या मतदारसंघाने मोठमोठे प्रकल्प जे आहे हे माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या नेतृत्वाखाली आले. कृष्णा खोऱ्यातील मराठवाड्याच्या हक्काचं उमरगा लोहारासाठी जे पाणी उपलब्ध होणार आहे त्यासाठी पाचशे बहात्तर कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. टेंडर देखील झालं आणि पुढच्या दोन महिन्यामध्ये तुळजापूरला ते पाणी येईल आणि पुढच्या दोन वर्षांमध्ये हे पाणी जे आहे ते आपल्या उमरग्याला पोचेल. हे एवढं मोठं काम जे आहे हे मराठवाड्यामध्ये मला वाटतं पहिल्यांदाच होत असेल. त्याचबरोबर उमरग्याला नऊ उपकेंद्रांची मंजुरी जी आहे मिळालेली आहे. छोटे पंढरपूर म्हणून ओळखली जाणारी माखणी इथे देखील पर्यटन केंद्र जे आहे ते आपल्याला विकसित करायचं आहे. शंभर बेडचं शंभर बेडचं हॉस्पिटल, रुग्णालय, स्त्री रुग्णालय हे देखील आपल्याला उभारायचं आहे. एम I D C मंजूर करून इकडे उद्योगधंदे आपल्याला आणायचे. आज या मतदारसंघामध्ये उमरगा लोहरा लोहारा शहराचा पाणी पुरवठा योजना आपण मंजूर केली. नगर परिषद बिल्डिंग आपण मंजूर केली, त्याचं काम चालू आहे. अग्निशमक केंद्र जे आहे हे शहराला दिलं. त्याचबरोबर अंतर्गत रस्त्यांसाठी पंच्याहत्तर कोटी रुपये दिले आणि महात्मा बसवेश्वर मंदिराच्या विकासासाठी एक कोटी रुपये देखील जे आहे त्या मतदारसंघामध्ये आपल्या आमदारांच्या माध्यमाने आले. याच्या अगोदरची परिस्थिती मला माहिती आहे, आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे की कशा प्रकारचं काम जे आहे अडीच वर्षामध्ये आणि आता फक्त सव्वा दोन वर्षांमध्ये या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजी आणि अजितदादा हे तिघ दिवस रात्र काम करत असतात, पायाला भिंगरी लावल्यासारखे फिरत असतात. म्हणून सव्वा दोन वर्षांमध्ये रेकॉर्ड तोड निर्णय जे आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण घेऊ शकलो. मोठा निधी जो आहे आपण या मतदारसंघामध्ये आणू शकलो. आज आपण पाहताय विविध निर्णय हे सरकार घेत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, इकडे जे आहेत मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी देखील मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहेत आणि भाऊ देखील उपस्थित आहेत, शेतकरी देखील उपस्थित आहेत. शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा देण्याचं काम देखील आपल्या सरकारने केलं आणि त्याचबरोबर केंद्राकडून सहा हजार रुपये मिळत होते, त्याच्यामध्ये अजून सहा हजार रुपये अनुदान देण्याचं पण काम आपल्या सरकारने केलं. आणि आता आपल्याला दहा वचनं जी आहेत ही सरकारने, महायुती सरकारने, माननीय मुख्यमंत्री मोदयांनी दिलेत की शेतकऱ्यांना जेव्हा महायुतीचं सरकार आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आशीर्वादाने पुन्हा येईल तेव्हा शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्ज माफी जी आहे ही केली जाईल. शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंतच्या मोटरला पूर्णपणे शून्य बिल. कधी आला होता का शून्य बिल? पहिल्यांदा आपल्या सरकारने केलं. तर अनेक अशा योजना ज्या आहेत या योजना आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या. शासन आपल्या दारी याच्या माध्यमाने पाच कोटी लाभार्थी जे आहे महाराष्ट्रामध्ये तयार झाले आणि त्याचबरोबर लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमाने अडीच कोटी जे आहे त्या महिलांपर्यंत हा लाभ पोहोचला. इथे किती लाडक्या बहिणी आहेत, किती लोकांच्या अकाउंटमध्ये पैसे आले? हात वर करा. हे जरा बाजूला वा, खाली बसा. किती आहेत लाडक्या बहिणी? हात पूर्ण वर करा. मला वाटतं सगळ्याच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीकडे उपस्थित आहेत. याच्या अगोदर तुमचा कधी कोणी विचार केला होता का? हे खाली बसा ना, त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये येऊ नका, बसा खाली, खाली बसा, त्यांना दिसू द्या. कधी तुमचा विचार केला होता का कुठल्या सरकारने? कधी मुख्यमंत्र्यांनी कुठला विचार केला होता का? फक्त जे आहे बाबा आपल्याला मतदान करतायत तर त्यांना जे आहे गृहीत धरण्याचं काम होत होतं. पण हे पहिलं सरकार आहे, पहिलं मुख्यमंत्री आहेत आणि आपला लाडका भाऊ आहे जे आपल्या लाडक्या बहिणींचा विचार केला आणि लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये साडेसात हजार रुपये आतापर्यंत टाकले. याच्या अगोदर कधी आले नव्हते.
आणि जेव्हा ही योजना आली तेव्हा योजना ही फसवी आहे, ही योजना जी आहे ही योजना लोकांपर्यंत पोहोचणार नाही. पण लगेच दोन महिन्यांमध्ये तीन हजार रुपये आले आपल्या अकाउंटमध्ये. नंतर बोलले आता ही योजना जी आहे या तिसऱ्या महिन्याचे पैसे येणार नाही, ही योजना बंद केली पाहिजे. काही लोक कोर्टामध्ये गेले ही योजना बंद करण्यासाठी आणि म्हणाले की लाडकी बहीण योजना जी आहे ही बहिणींना जे काय तुम्ही भीक देताय का, लाच देताय का तुम्ही, असे शब्द जे आहे हे विरोधकांकडून जे आहे काढण्यात आले. आणि परवा मला वाटतं
उमरगा आणि लोहारा तालुक्यामध्ये ब्याण्णव हजार लोकांना आपण महिलांना पंधराशे रुपये.
आणि उमरगा आणि लोहरामध्ये ब्याण्णव हजार महिलांना याचा लाभ मिळालाय, ब्याण्णव हजार. महाराष्ट्रामध्ये नंबर वनचा हा मला वाटतं तालुका असेल. परवा जे आले होते ते म्हणाले की पंधराशे रुपयामध्ये कोणाचं घर चालतं, पंधराशे रुपयामध्ये कोणाचं कुटुंब चालतं. मला त्यांना सांगायचंय की जे फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी याच्यापुरतं मर्यादित राहिले त्यांना कळणार नाही की गरीबाचं घर जे आहे, कुटुंब जे आहे हे कसं चालतं. जर गरीबाच्या घरामध्ये जर डोकावून बघितलं असतं आणि आपल्या घरातून बाहेर निघाले असते तेव्हा कळलं असतं की बाबा माझ्या बहिणीचं घर जे कसं चालतं. तिला जर जाऊन विचारलं असतं की बाबा पंधराशे रुपयामध्ये काय करणार, तर तिने सांगितलं असतं पंधराशे रुपयामध्ये मी माझ्या मुलाचं जे आहे ते शिक्षण करू शकते, त्याच्या शाळेची फीज भरू शकते. पंधराशे रुपयामध्ये घरी कोण आजारी पडलं तर त्याला चांगल्या दवाखान्यामध्ये घेऊन जाऊ शकते, त्याचबरोबर घरचं सामान जे आहे ते घेऊ शकते, इलेक्ट्रिसिटी लाईटचा बिल भरू शकते आणि छोटा मोठा उद्योग जर तिला करायचा असेल तो उद्योग देखील जो आहे हा पंधराशे रुपयामध्ये साडेसात हजार रुपयामध्ये ते करू शकतात. पण त्यांनी कधी विचार केला नाही, कारण की पंधराशे रुपये त्यांच्यासाठी काहीच नाही. पंधराशे रुपये जे आहेत, पण पंधराशे रुपये एका बहिणीला जर दिलं, एका आईला जर दिले तर त्या पंधराशे रुपयामध्ये पूर्ण कुटुंब जे आहे ते चालवण्याची ताकद जी आहे ती एक माऊली ठेवत असते. कारण की एका माऊलीला जर सक्षम केलं तर पूर्ण घर सक्षम जे आहे करण्याची ताकद तिच्या मनगटामध्ये असते. म्हणून तिला सक्षम करण्याचं काम आणि ही योजना जी आहे ती आपण केली. आज अनेक निर्णय घेतले, लेक लाडकी योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, शेतकऱ्यांसाठी योजना असतील, पण ज्यांना फक्त घेण्याचं माहिती आहे देण्याचं माहिती नाही ते जे आहे ते योजनेबद्दल कधी समजू शकत नाही. आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही.
मुख्यमंत्री महोदय नेहमी बोलतात, आम्ही जे आहे ते देना बँक आहे आणि अगोदरची जी आहे ती कुठली होती? लेना बँक. अरे लोकांना काय पाहिजे? तुम्हाला कशासाठी लोकांनी निवडून दिलं? कशासाठी जे आहे हे लोक इतके वर्ष तुमच्या बरोबर उभे राहिले. पण आज या सरकारने प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्यासाठी काम केलं, प्रत्येक तालुक्यापर्यंत पोहोचण्यासाठी काम केलं, योजना घराघरापर्यंत घेऊन गेले. आणि मला वाटतं आपल्याला या लोकांना उत्तर देण्याची चौगुले साहेब काही गरज नाही, कारण की आपण जे आहे या सव्वा दोन वर्षांमध्ये त्यांना आपल्या कामातून जे आहे उत्तर देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. रोज उठले की शिवाशाप द्या, रोज उठले की फक्त तीन चार शब्द जे आहेत ते त्यांच्या डिक्शनरीमध्ये असतात. ते शब्द जे आहे हे दिवस रात्र, सकाळ दुपार आणि संध्याकाळ, मला वाटतं रात्री झोपेमध्ये पण ते शब्द जे आहेत ते त्यांच्या स्वप्नामध्ये येत असतील. आणि त्याचबरोबर घरातील व्यक्तींबरोबर जेव्हा बोलत असतील ना तेव्हा पण त्या शब्दाचा वापर जो आहे हे लोक करत असतील, कारण की तेवढे शब्द अडीच वर्ष झाले, अडीच वर्षामध्ये दुसरा शब्द जो आहे तो आम्ही ऐकला नाही, फक्त शिव्या शाप द्यायचा. सकाळी टीव्ही सुरू केली, पण आता तेवीस तारखेला हे सगळे भोंगे जे आहेत कायमचे आपल्याला बंद करायचे आहेत. तेवीस तारखेला सगळे भोंगे जे आहे बंद होतील. फक्त आपल्याला मी एवढंच सांगायला आलोय की आपण सगळे लोक ज्ञानराज चौगुलेंच्या मागे जसं तीन टर्म पंधरा वर्ष उभे आहेत, आता चौकार मारण्यासाठी देखील आपण त्यांच्या मागे उभे राहा. आणि मी तुम्हाला सांगतो आणि माननीय मुख्यमंत्री देखील तुम्हाला सांगून गेले की ज्ञानराज चौगुले यांना ताकद देण्याचं काम जे आहे हे या येणाऱ्या सरकारमध्ये शंभर टक्के जे आहे हे माननीय मुख्यमंत्री महोदय करतील, कारण की त्यांचा जीव जो आहे, अरे लाल दिवा गाडीवरचा बंद झालाय. मला वाटतं तळागाळातून आलेलं हे व्यक्तिमत्व आहे, आपल्यामधूनच आलेलं हे व्यक्तिमत्व आहे. संघर्ष करून जसे मुख्यमंत्री महोदय आज रिक्षा चालक ते या राज्याचे मुख्यमंत्री झालेत, तसाच प्रवास जो आहे ज्ञानराज चौगुलेजींचा आहे.
म्हणून अशा एका कार्यकर्त्याच्या मागे जे आहे आपण सगळ्यांनी उभं राहा, त्यांना मोठ्या मताधिक्याने जे आहे ते इथे निवडून आणा. लोकसभेमध्ये काही लोक जे आहे फेक नरेटिव्ह, अपप्रचार करण्याचा प्रयत्न जो आहे तो करत होते आणि त्याच्यामध्ये यशस्वी देखील झाले. पण आता मला तुम्हाला सांगायचंय, आपण सगळ्यांनी ज्या अपप्रचारापासून लांब राहा आणि आपण या विधानसभेमध्ये जे ज्ञानराज चौगुले यांनी केलेलं काम आहे आणि या लोहारामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला करून घ्यायच्या आहेत त्याच्यासाठी आपला पुन्हा एकदा हक्काचा आमदार जो आहे तो आपल्याला निवडून आणायचा आहे. आणि हे महायुतीचं सरकार, मी तुम्हाला सांगतो, मी आज महाराष्ट्रामध्ये फिरतोय, सगळीकडे असंच वातावरण आहे, उत्साहपूर्ण वातावरणामध्ये लोक सहभागी होत आहेत आणि शंभर टक्के येणाऱ्या तेवीस तारखेला महायुतीचं सरकार जे आहे हे महाराष्ट्रामध्ये स्थापन होत आहे. म्हणून जिंकणाऱ्यांच्या मागे जे आहे इकडच्या जनतेने उभं राहायला पाहिजे, नाही तर अडीच वर्षांमध्ये जे काय झालं की स्वतः देखील बंद, महाराष्ट्राला बंद, सगळ्या योजना बंद आणि कुठलीच योजना जी आहे ही लोकांपर्यंत पोहोचवली नाही, असं होता कामा नये. म्हणून आपल्याला ज्या प्रकारे आता सव्वा दोन वर्षांमध्ये कामं झाली आहेत त्याच्यापेक्षा अजून गतीने जे आहे ते आपल्याला पुढच्या पाच वर्षांमध्ये जर कामं पाहिजे असतील तर आपल्याला जे आहे हे महायुतीच्या मागे उभं राहायचंय, ज्ञानराज चौगुले यांच्या मागे उभं राहायचंय. त्यांच्या नावासमोरील बटन धनुष्यबाण, या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपल्याला मोठ्या मताधिक्याने ज्ञानराज चौगुले यांना निवडून आणायचंय. हे ज्ञानराज चौगुले जेव्हा निवडून येतील तेव्हा पुढचे पाच वर्षांमध्ये मी तुम्हाला सांगतो, या दोन्ही तालुक्यामध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टींचं काम जे आहे त्याची पूर्तता जी आहे ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जे आहे हे करतील असा शब्द देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये ते उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे देखील मी खूप खूप आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.